नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.
आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर असलेल्या C C T V कॅमेऱ्यांचा वापर सुरक्षतेसाठी केला जातो. आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी रस्त्यांवर अनेक कॅमेरे बसवले जात आहेत, पण या कॅमेऱ्यांचा मुख्य उद्देश खरंच पूर्ण होतो का, हा आजचा प्रश्न आहे. मित्रांनो, मी हेमंत कुमार केळकर, आपल्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आता मी विषयाकडे वळतो. आपल्या शहरात असंख्य C C T V कॅमेरे आहेत. पोलीस कंट्रोल रूममध्ये बसलेले अधिकारी त्या कॅमेऱ्याद्वारे रस्त्यांच्या घटनांवर नजर ठेवतात. म्हणजेच त्यांचे कार्य केवळ हसत बसणे असे नाही. घटना घडली की तिथे पोचणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट असते का? तर नाही. घटना घडायच्या अगोदर तिथल्या त्या विभागातल्या पोलीस स्टेशनला त्याची माहिती देणं हे आहे आणि हाच उद्दिष्ट असला पाहिजे. घटना घडल्यावरच सगळ्या गोष्टींचा तपास करायचा असेल तर C C T व्हीचा उपयोग काय? पूर्वी C C T V नव्हते तेव्हा महाराष्ट्राचे पोलीस तपास करत नव्हते का? मुंबई पोलीस तपास करत नव्हते का? करतच होते. मग हे बसवल्यामुळे असा कितीसा कितीसा फरक पडला? आपल्याला मी पुन्हा एक प्रश्न विचारतो, का त्यांना या घटना आधीच, कुठलीही घटना घडण्या अगोदरच कळत नाही? जेव्हा C C T V camera असताना देखील पोलिसांना त्या घटनांबद्दल माहिती मिळत नाही, तेव्हा अशा यंत्रणा आणि व्यवस्थेचा काय फायदा आहे? आणखी गंभीर गोष्ट म्हणजे कंट्रोल रूममधील अधिकारी काय करत असतात? C C T V कॅमेऱ्यामध्ये बसून ते इतक्या मोठ्या प्रमाणावर घटना घडल्यावर कारवाई का करतात? नागरिकांच्या सुरक्षतेसाठी जे कॅमेरे आहेत त्यांचा उपयोग केवळ इशारा देण्यासाठी आहे होतोय का? त्या कॅमेऱ्यांना घटना घडण्याआधी वाईट स्थितीचा अंदाज येत नाही का? खरं तर ही एक मोठी चिंता आहे की किती पोलीस अधिकारी कंट्रोल रूममध्ये बसून फक्त एक दुसऱ्याकडे बघत असतात आणि नागरिकांची सुरक्षता बाजूला ठेवतात. अशी कामचुकार पद्धत नक्कीच चिंता निर्माण करणारी आहे असं मला वाटतं. याचे कारण हेच आहे की पोलिसांनी कार्यक्षमतेने काम करणं कमी आणि तिथे बसून वाट पाहणं जास्त बनवलं आहे असं मला वाटतं. जर असं नसतं तर घटना घडण्या अगोदर संशयास्पद हालचाली कुठेही घडताना दिसल्या तर त्या पोलिसांना लगेच कळल्या असत्या. पोलिसांची एक सोपी भूमिका असताना त्यांच्या कार्यक्षेत्रातील निष्क्रियता आम्हाला जास्त जाणवते आणि त्याचे परिणाम आपल्याला रोजच दिसतात. अशा परिस्थितीत पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं किंवा कोणी प्रश्नचिन्ह निर्माण करणं हे स्वाभाविक आहे. आता प्रश्न, यंत्रणा का नाही बदलत? पोलिसांची कामे कधी आणि कशा पद्धतीत सुधारली जातील असं आपल्याला वाटतं? माझा मुद्दा एवढाच होता की ज्या घटना आपण बघतो यूट्यूबवरनं, नॅशनल चॅनल्सवरनं की इथं हे घडलं, तिथं हे घडलं, सोनसाखळी चोरी झाली, कुठं आता स्वारगेटला भर एस टी स्टँडमध्ये जे काही घडलं, मग प्रश्न येतो की एवढ्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या देखरेखीखाली नागरिकांची किंवा त्या महिलेची सुरक्षा होणं गरजेचं असताना तिची सुरक्षा का झाली नाही? सी सी टी व्ही मध्ये कंट्रोल रूममध्ये बसणाऱ्यांना का जरासा सुद्धा संशय आला नाही? का एस टी आगारातील कर्मचाऱ्यांना सी सी टी व्हीच्या बघणाऱ्या कंट्रोलमध्ये बसणाऱ्या अधिकाऱ्याला डाऊट आला नाही, संशयास्पद वाटलं नाही आहे ना? म्हणूनच मी हा विषय घेऊन आलो. मित्रांनो, विषय थोडा वेगळा आहे, इतरांसारखं मला बोलता आलेलं नाहीये, पण विषयाचा मेन मुद्दा माझा जो होता, ज्या मुद्द्यावर मी हा विषय मांडलेला आहे तो मुद्दा लक्षात घेऊन माझ्या व्हिडिओला आपण जास्तीत जास्त शेअर कराल, जेणेकरून या मुद्द्याला लोकांपर्यंत तुम्ही पोचवाल आणि कंट्रोल रूममध्ये बसलेल्या अधिकाऱ्यांनाही त्याची जाणीव होईल आणि ते काम तत्परतेने करतील या आशा निर्माण होतील. तेव्हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो. परत भेटू पुढच्या नवीन विषयासह.
सन्मान महाराष्ट्राचा तो जागा, मनात असू अभिमान, नात जुळत आपलं महाराष्ट्राचं.